तुला कोण का म्हणलंय का कोण उलट बोललंय?
तुमची आई.
तुझं नाव काय ग?
सगळेजण मला ताई म्हणतात.
काय योगा योगा राव, मला पण सगळेजण दाजी म्हणतात.
का ग मम्मी, का रडत बसल्यास?
काय नाही रे बाळा, तुझा मामा आजारी आहे, अशक्तपणा आलाय काय खाल्ला पेल्ला नसल्यामुळं.
अगं काय सांगतेस, तुझ्या हिस्सेची अख्खी जमीन खाल्ली की.
हो सासूबाई, हे साडी किती भारी आहे बघा की.
अगं मागू की मग तुझ्यासाठी.
अहो साडी लई महाग आहे, 10,000 रुपयाची आहे. ह्यानी एवढे पैसे देत नाहीत मला.
मागवतो, कसं देत नाही ते मी बघते, नाही देऊ दे मग त्याचं कातडच काढते.
ह्या दोघी सासू सुना मिळून माझी जिंदगी झंड करून टाकलेत राव. या दोघीत काहीतरी भांडण लावलं पाहिजे.
ठीक आहे, मग मी मागवते, बाकीचं सगळं तुमचं तुम्ही बघा.
आई, फोन आलता आज हिच्या आईचा.
काय म्हणतो ते बाय?
तुझ्या बाबतीत लय वाईट वाईट बोललाल ती.
काय बोलले?
म्हणली माझ्या फुलासारख्या पोरीला घरची सगळी कामं लावून पार सुकून टाकलाय, तुमची आई लय वाईट आहे.
असं म्हणतो ते का? एक काम कर तू, आजपासनं घरची सगळी कामं तू करायचीस आणि माझी सूनबाई आराम करल.
तुमच्या असल्या वागण्यामुळे माझ्या मनात तुमच्यासाठी थोडी सुद्धा जागा राहिली नाही.
मग डोकं रिकामच आहे की, डोक्यात आहे का बघ की जागा.
हो सासूबाई, हे साडी किती भारी आहे बघा की.
अगं मागू की मग तुझ्यासाठी.
अहो साडी लई महाग आहे, 10,000 रुपयाची आहे. ह्यानी एवढे पैसे देत नाहीत मला.
मागवतो, कसं देत नाही ते मी बघते, नाही देऊ दे मग त्याचं कातडच काढते.
ह्या दोघी सासू सुना मिळून माझी जिंदगी झंड करून टाकलेत राव. या दोघीत काहीतरी भांडण लावलं पाहिजे.
ठीक आहे, मग मी मागवते, बाकीचं सगळं तुमचं तुम्ही बघा.
आई, फोन आलता आज हिच्या आईचा.
काय म्हणतो ते बाय?
तुझ्या बाबतीत लय वाईट वाईट बोललाल ती.
काय बोलले?
म्हणली माझ्या फुलासारख्या पोरीला घरची सगळी कामं लावून पार सुकून टाकलाय, तुमची आई लय वाईट आहे.
असं म्हणतो ते का? एक काम कर तू, आजपासनं घरची सगळी कामं तू करायचीस आणि माझी सूनबाई आराम करल.